हे 2 वर्ष उद्धवजींच्या मंत्रिमंडळात होते. यांनी शिवसेना फोडण्याचं पाप, शिवसेनेशी गद्दारी करण्याचं पाप केलेलं आहे. या 2 वर्षामध्ये हे खोक्याचं सरकार राहिलेलं आहे, भ्रष्टाचाराचं सरकार राहिलं आहे, टक्केवारीचं सरकार राहिलं आहे, सरकारच्या तिजोऱ्या लुटणारं हे सरकार राहिलेलं आहे. आणि म्हणून 2 वर्षात लूटमार या महाराष्ट्रामध्ये या गद्दार लोकांनी केलेली आहे. वाटतं या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची लूट यांनी केली आहे. बेरोजगार तरुणांना देशोधडी लावले, अनेक पेपर फुटीचे प्रकरण झालेले आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी नव्हे ते या 2 वर्षात झाल्या. जवळपास 6,500 आत्महत्या यांच्या 2 वर्षाच्या काळात घडलेल्या आहे. नोकर भरतीचं आश्वासन यांनी दिलं, पूर्ण होऊ शकलं नाही. माता भगिनीचं संरक्षण सरकार करू शकलं नाही. म्हणून हे 2 वर्ष टक्केवारीचं, लुटीचं, गद्दारीचं आणि महाराष्ट्राला अधोगतीला नेणारं, कारण इथले उद्योगसुद्धा गुजरातला गेले, अशा पद्धतीनं 2 वर्षाचं ही यांची भूमिका आहे. शिवसेना प्रमुखाचं नाव घ्यायचं आणि त्याच्या मागे लपायचं. मग अजितदादा शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का? त्यांच्या मांडीला मांडी लावून असतात. नवाब मलिक शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का? प्रफुल्ल पटेल ज्याचे इक्बाल मिर्चीशी कनेक्टिव्हिटी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का? छगन भुजबळ शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे का, ज्यांनी शिवसेना प्रमुखाला अटकेचा निर्णय घेतला होता? आणि म्हणून ही दुटप्पी पद्धत, दुटप्पी बोलणं मला वाटतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी सरकारने भले घोषणा केली असेल, परंतु अजून 15,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचे देणं बाकी आहे सरकारला. याची माहिती निश्चित कोणते कोणते बाकी सभागृहात दिली जाईल. परंतु हे सरकार म्हणजे मी काल सभागृहात एका विषयावर बोलताना खिशात नाही दाना आणि खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, अशा प्रकारची स्थिती आहे. सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. आजच्या घडीला राज्याचा जवळपास 25,000 कोटीच्या वर तुटीचा अर्थसंकल्प असताना या घोषणेची अंमलबजावणी कशी होईल हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेबरोबर आम्हाला सगळ्या सदस्यांना सुद्धा आहे. निश्चित सरकार तोंड देखलापणा या सगळ्या बाबतीत करतंय. हे करत असताना महाविकास आघाडी म्हणून, शिवसेना म्हणून निश्चित याच्याविरुद्ध आम्ही लढा देत राहू आणि जनतेच्या दरबारात जात राहू. संजय राऊत सकाळी बोलले की अख्खा महाराष्ट्र कामाला लागतो आणि विशेषतः गद्दार लोक कामाला लागतात. याच्यातच संजय राऊत साहेबांची ताकद आहे. त्यांच्या शब्द हे शस्त्र आहे. मग त्या शस्त्राने हे घायाळ होतात, म्हणून अशा पद्धतीने आव्हान देत असतात. राहतील उभा एखाद्या दिवशी, त्याला काय अवघड काम आहे. मला असं वाटतं काही कार्यकर्ते दोघावर प्रेम करणारे आहेत आणि भुमरेंचा मुलगा काही नेता नाही आहे. मला असं वाटतं काही जणांचे सगळ्यांशी कनेक्टिव्हिटी असते, त्यांनी लावलं असेल. हे काही उदयसिंग राजपूतांनी लावलेलं नाही किंवा विलास भुमरेंनी पण लावलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही त्याची फार चर्चा करावी.
पण विलास भुमरे नेता नाही म्हणते, पण विधानसभेसाठी तयारी सुरू करतायत ते.
मग आता हे कोणी गुडघ्याला बाशिंग बांधून उभा राहतो म्हणून का नेता थोडी होत असतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.